अमरावती शहरात रील स्टारचा धुमाकूळ भर रील साठी बनवला व्हिडिओ रील्स बनवून तो व्हिडिओ सोशल मीडियावर टाकण्याचा सर्वांना मोह असतो मात्र हे सगळं करताना कोणाला त्रास होणार नाही व स्वतःचा जीव देखील धोक्यात जाणार नाही याची काळजी घेणं आवश्यक आहे अमरावती शहरात काल दुपारी भर उन्हा देवीदास इंगोले या व्यक्तीनं अमरावती शहरातील पंचवटी व राजकमल चौकात दोन रील स्टारचा धुमाकूळ बघायला मिळाला भर रस्त्यात रील्ससाठी व्हिडिओ बनवला यावेळी दोन्ही बाजूने ट्रॅफिक लागलं असताना दोन रील स्टार मात्र भेदडकपणे खुले आम नाचत या होते यावेळी त्यांच्या जवळून गाड्या जात होत्या तरी देखील त्या दोघांनीही लक्ष दिले नाही व हटले नाहीत लाईकच्या नादात जीव धोक्यात घालणे योग्य आहे का या घटनेची दखल पोलिसांनी घेतली आहे अमरावती शहराच्या पंचवटी चौकामध्ये हा ऐन वाहतुकीच्या वेळेस हा तो काढलेला व्हिडिओ हा आहे दोघांनी स्पष्टीकरणासाठी पोलीस ठाण्यात त्यांना बोलवलं आहे अशी माहिती पोलीस आयुक्त कल्पना बारवकर यांनी दिली या प्रकरणात इंगोले याला पोलिसांनी ताब्यात घेतले असून पुढील कारवाई पोलीस, कार पोलीस करत आहेत ही माहिती कल्पना बारावकर पोलीस आयुक्त यांच्याकडून प्राप्त बरोबर आहे जो पंचवटी चौकामध्ये आता जो व्हिडिओ तयार झालेला आहे तो सगळीकडे व्हायरल होतो आहे आणि ऐन वाहतुकीच्या वेळेस तो काढलेला व्हिडिओ आहे दुपारची वेळ आहे कर्मचारी तिथं हजर असतील किंवा नाही याची आता आम्ही चौकशी करतोय की ज्यावेळेस जर अशी घटना घडली तर आमचे कर्मचारी तिथे हजर होते किंवा नाही तर आम्ही त्यांना बोलवलेलं पण आहे त्या संदर्भामध्ये दे स्पष्टीकरण देण्यासाठी परंतु जो व्हिडिओ झालेला आहे तर त्याच्यामधला जो इंगोले म्हणून असं जर माणूस आहे किंवा राणी राठोड म्हणून जी महिला आहे त्यांना आम्ही आता सध्या तरी इंगोलेला आम्ही ताब्यात घेतलेलं आहे ता ता मला वाटतं राठोड जी महिला आहे ती इथली नाही आहे म्हणजे अमरावती मधली नाही आहे परंतु आम्ही त्यांच्यावर कारवाई करणार आहोत सध्या ताब्यात घेतलेलं आहे पुढची कारवाई आता पोलीस स्टेशनला चालू आहे इंग्लिश बोला फ्लुएंट कारण सोबत आहे प्रॉमिनंट उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा एट सिक्स ट्रिपल झिरो ट्रिपल झिरो सिक्स नाईन